बघ नीलम ताई कसले पैसे घेऊन असे गजरे आणलेत लाल लाल शिळे शिळे.
असू द्या हो. उद्या आणा, मी पैसे देते.
त्रिपुरा चांगली घालून बसली.
त्यांची मजा असते.
मग देवांची मज्जा आहे. संतान प्राप्तीसाठी बघा कुंचन सेवा ही कुंचन सेवा सेम करायची जसं मी तुम्हाला सांगते. फक्त संतान प्राप्तीसाठी बघा कुंचनवरती तुम्हाला बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. अगदी सेवा वगैरे सगळी सगळी प्रोसेस सेम आहे. फक्त बाळकृष्णांची मूर्ती तुम्हाला त्या कुंचनवरती ठेवायची आहे. आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचं पठण तुम्हाला एकशे आठ वेळा करायचं आहे. एकशे आठ वेळा ज्या त्यांना मंत्र भरपूर त्यांना एकशे आठ वेळा करायचा का? तर बघा आपल्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम किती मोठे असतात, मग सेवा सुद्धा तशीच आपण करायला पाहिजे. आता आवाज येतोय का? मनीषा कुंठे ताई, हाई नको बाई नको, मला तुमच्याशी बोलायचं नाही. दहा नंबर बाळकृष्णाचे कपडे दाखवा. कपडे नाही येत ताई आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती पण आता आपल्याला पितळेची नाहीये. तुम्ही जे कालच्या व्हिडिओमध्ये बाळकृष्ण बघितले ते मला लड्डू गोपालजी भेट दिले ते का वृंदावनच्या माझ्या सबस्क्रायबर ताईंनी. कारण त्यामुळे ताई तुम्ही स्वामींची स्वामीजी कितनी अच्छे से आप सेवा करते हो तो आप लड्डू गोपाल जी की भी सेवा करो, इसलिए उन्होंने मुझे भेट गिफ्ट दिया है वृंदावन से, वो मुझे मिला है. तर आपल्याला ते विकायला नाहीये, आपण आपल्याला त्यांनी मला भेट दिली ती तेवढी मोठी छान मूर्ती.
एवढ्या दिवस मी दाखवत नव्हते कारण मला माहिती आहे तुम्ही बघितली की मला मागणार आणि ती आपल्याकडे सध्या नाहीये, पण आपण ती बनवून घेण्याचा प्रयत्न नक्की करू. श्री स्वामी समर्थ सुप्रिया ताई, पटापटा लाईव्ह जॉईन करा, लाईक शेअर चालू ठेवा.
ऐक ना.
पटापटा लाईव्ह जॉईन करा, लाईक शेअर हार्ट चालू ठेवा, लवकरात लवकर लाईव्ह जॉईन करा.
काय तयार?
ताई तुम्ही काल सांगितलं हनुमानाचा मार्बलचा गदा आहे म्हणून, आणि मी आज आहे तर नाही बोलत असं. असं नाही होणार ताई, तुम्हाला सांगते मी. हो ते नाही का काल ते आपले फोटोशूटसाठी बॉक्स होते, आहे का हनुमानाचा गदा?
आता बघावं लागेल तुला.
हे बघ सारिका पटकन,
कोणतं?
मार्बलचा एक हनुमानचा गदा आहे, आपण फोटोशूटला दिलतं, काय काय आले तुम्ही काल बघितलंच नाही ताई?
मी फक्त श्रीकृष्णच ते मी ओपन केलं ते तेच मिळाले, मग तेच मी पॅकिंग केलं.
बघ बरं त्यात गदा आहे का? त्यात नसेल का, वेगळा असेल गदा सारिका, बघू ते काय काय
वाव, गणपती बाप्पा,
बघू
शंकर.
आण.
आणि ते लिहायचं पण आहे काय काय.
तुम्ही जेव्हा तुम्ही स्टुडिओला जेव्हा आपलं साहित्य दिलं तेव्हा तुम्ही लिहिलं होतं ना काय काय दिले?
नाही, त्यावेळेला असंच भरलं, सरांना खूप गडबड होती ना.
नाही आता काही नसेल त्यांनी दिले तर कसं कळणार आपल्याला काय
हो का, इथं जोड्या आहेत सगळ्या. सर म्हणत होते त्याच्या जोड्या आहेत.
कशाच्या
ते नाही का सिल्वरचे गणपती सिल्वर, सरस्वती सिल्वर.
काय त्या दाखव ना मला, दाखवू दे.
काढ सगळे सगळे काढ,
सरस्वती काढू का?
काढ. हा तर बघा आजचा लाईव्ह जो असणार आहे तो बघा, हे बघा हा गणपती भरपूर ताईंनी घेतलाय बरं का.
दाखवतो तिथं.
शंखावर बाप्पा बसलेले आहेत. शंख म्हणजे लक्ष्मीचा भाव आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप चांगला शंख घरात असणं चांगलं असतं. तर बघा शंखावरती गणपती बाप्पा बसलेले आहेत, सिल्वर कोटिंग आहे बघा, शंखावरती मोराचं पीस सुद्धा आहे सुंदर असे बघा शंखावरती गणपती बाप्पा बसलेले आहेत. स्वामींची मूर्ती दाखवा, दोन हात वरती केलेली. अहो ताई स्वामींच्या मूर्तीचे कितीतरी व्हिडिओ आहेत ना, तुम्ही व्हिडिओ बघत नाही का? एवढ्या मूर्त्यांचे माझ्या चॅनलवरती व्हिडिओ आहेत, तरी लाईव्हच बरंच सामान तुम्हाला दाखवायचं असतं का? कारण कसं असतं माहितीये का, काहीतरी प्लॅनिंगने मी लाईव्ह घेतलेला असतो. आमच्या नीलमताईचा आज बर्थडे आहे, थांबा दाखवते. आणरे हे बघा आम्ही केक आणलाय, आता केक कटिंग होणार आहे. नीलमताईंचा बर्थडे आहे आणि नीलमताईला सुद्धा बर्थडेच्या खूप खूप शुभेच्छा द्या. swamimurtiart मध्ये त्या, हे बघा हे नीलमताई आहे, ह्यांचा आज बर्थडे आहे. नशीब बर्थडे दिवशी बाईने सुट्टी नाही घेतली. ताई माझा बर्थडे आहे, मला सुट्टी द्या, मी चालले फिराय. हा सारिका आली बघा, हो काही सारिका आहे का ग सारिका? काल जयंतीला कुणाला बोलवलं नाहीस तू, असं कुठं असतं का?
बोलवलं तर तुम्हीच नाही आलात.
हा यावंच लागतंय, धमकी देते डायरेक्ट.
तुम्ही आलात का? मी बोलवलं होतं का नाही?
हा तू कुठं स्वयंपाक केलता यायला?
तुम्ही यायचं तर ना.
तू म्हणली ना आमच्या घरी स्वयंपाक नाही मी करणार म्हणून नाही आलो आम्ही. का हो नीलमताई, आम्हाला बोलवायची आम्ही उपाशी राहायचो.
केलता आम्ही.
तू गेली पिंकी तिथे आणि
बघा ना, फोन तर केला का ताई आला का नाही काय? नुसतं तिने ना काय केलं, नुसती फॉर्मॅलिटी केली, या हाय की नाही झालं.
अहो काय सांगू तुम्हाला,
लय पटकन.
काहीतरी सांग.
कुठं जायचंय? शाळेला? आज सुट्टी नाही?
मग काय?
सुट्टी लागली ना?
तुला येताना ना त्याला उडनचे हे आणायला सांग आपल्याला.
काय?
का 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 पाकी
पेंडंटच्या प्लीज प्लीज.
मी का
अडीचला ना शाळा? थांब मग दोन मिनिट. अरे सारखं लक्ष्मी पण आण ही लक्ष्मी माता.
हम्म.
तर बघा किती सुंदर आहे बघा, शंख आहे आणि शंखावरती गणपती बाप्पा विराजमान आहेत. शंख आहे आणि शंखावरती गणपती बाप्पा विराजमान आहेत. ज्यांना ज्यांना बघा गणपती बाप्पाची मूर्ती हवी तरी लवकरात लवकर मेसेज करा. खूप सुंदर क्वालिटी आहे बरं का, शंखावरती गणपती बाप्पा विराजमान आहेत. सुंदर अशी बघा शंखावरती गणपती बाप्पा. ज्यांना हवे त्यांनी मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर, शंखावरती गणपती बाप्पा. ज्यांना हवे त्यांनी मेसेज करायचा आहे. सिल्वर मध्ये आहे, सिल्वर कोटिंग. ए ओंकारला सांग ना बुकिंग नंबर पिन करायचा.
लावलाय सांगतो. काय करायचं?
इकडं ना हे फॅमिली फॅमिली.
किती छान आहे.
तर शंकर पार्वतींची फॅमिली, आता महादेव भगवान महादेवांची फॅमिली सोबत प्रतिमा भरपूर ताईंना हवी होती बरं का. तर बघा इथं खाली बघा सुंदरसं बघा शिवलिंग आहे, शंकर माता पार्वती आणि गणपती बाप्पा ही तिघांची फॅमिली बघा आपल्याकडे उपलब्ध आहे. मार्बल मध्ये, सिल्वर कोटिंग मध्ये, खूप सुंदर आहे बरं का. व्हिडिओ क्लिअर नाही, काय झालंय प्रॉब्लेम? काय झालंय व्हिडिओ? नेट नाही येत.